नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Akhil Bharatiya Shri Swami Samarth Gurupeeth Venkateshwara Shri Swami Samarth सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित बलवडी, तालुका खानापूर येथे स्वामी समर्थ केंद्राचा शुभारंभ करण्यात आल्याची माहिती माऊली भजनी मंडळाचे अध्यक्ष महादेव भाऊ चव्हाण यांनी दिली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे शिल्पकार व श्री स्वामी समर्थ मार्गाचे पीठाधीश यांच्या आशीर्वादाने व चंद्रकांत दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाने बलवडी येथे सामूहिक आरती सेवा केंद्र सुरू केले आहे. 80% समाजकार्य व 20% अध्यात्म याप्रमाणे मानवी समस्या सोडवण्याचे कार्य दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने करण्यात येत आहे. बलवडी गावातील प्रमुख रस्त्यावरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचे सवाद्य मिरवणूक व पालखी सोहळा काढण्यात आली. यावेळी गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी श्री स्वामींची आरती करण्यात आली. श्री मारुती मंदिर ग्रामपंचायत जवळ येथे स्वामींच्या प्रतिमा स्थापित करण्यात आली. यावेळी बलवडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.